नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन पद्धतीचा गवारीच्या शेंगांचा खिमा करून दाखवणार आहे. जिथं तुम्ही एक पोळी खातात किंवा जिथं गवारीच्या शेंगा खातच नाहीत तिथं तुम्ही दोन पोळ्या तर नक्की शंभर टक्के खाणार किंवा एक भाकरी मस्तपैकी ज्वारीची किंवा बाजरीची शंभर टक्के खाणार याची गॅरंटी आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचा खिमा नक्की करून बघा. आता हा खिमा कसा करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप सोप्या आणि घरच्या साहित्यामध्ये बनणार आहे हा खिमा. आता हा खिमा कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान पद्धतीनं गवारीच्या शेंगांचा खिमा कसा करायचा ते बनव सांगणार आहे. आपण तर गवारीच्या खूप सारे प्रकार करतो, पण खिमा जर तुम्ही नसेल खाऊन बघितलं तर नक्कीच खाऊन बघू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर ह्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, इतर शेअर देखील करा. आणि आता हे खिमा करण्यासाठी मी अशा ह्या गावरान गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा पांढरट असतात, ह्या कापून घेतल्या मी. एक जवळपास अडीचशे तीनशे ग्राम असतील या शेंगा. आता याचा मसाला तयार करू आपण. सर्वप्रथम मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण या सगळ्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. एका ह्याच्यात जर नाही बसलं तर दोन ह्याच्यात पण करू शकतो आपण. पण हा खिमा खायला खायला इतका छान लागतो की आपण जिथे एक पोळी खाणार आहे तिथे दोन पोळ्या तर नक्कीच खाणार आहोत. त्याच्यामुळं हा खिमा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि बघितला बघितला मला गॅरंटी आहे की तुम्ही शंभर टक्के ही रेसिपी नक्कीच करून बघणार आहे. आता मी गवारीच्या शेंगा घेतला, हे दोन ह्याच्यात बसतील, एका ह्याच्यात नाही बसणार, दोन भांडेमध्ये काढावं लागेल ते. त्याच्यामध्ये मी थोडंसं हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडंसं लसणाच्या पाकळ्या टाकल्या, अंदाजे तीन चम्मच असं खोबऱ्याचं किस टाकत आहे मी त्याच्यामध्ये. एक, दोन, तीन, तीन चमचे मी जवळपास खोबऱ्याचं किस टाकलेला आहे. त्यानंतर तीन चमचेच मी शेंगदाणे टाकत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता हे आपल्याला मिक्सरमध्ये असं थोडंसं जाडसर काढायचं आहे. मी सगळं दोन भांड्यामध्ये मिक्सरमध्ये काढून दाखवते तुम्हाला. त्यानंतर मी थोडंसं असं कढीपत्ता टाकत आहे, ज्याचा सुगंध खूप छान येतो. आणि फोडणीमध्ये पण टाकणार आहोत, पण थोडंसं ह्याच्यात पण टाकायचं, त्याच्यामुळं भाजीला पण खूप छान खमंग सुगंध येतो जेवण खाते वेळेस. आता हे मिक्सरमध्ये काढूया आपण, ते पण बिना पाणी टाकता काढायचं आहे जाडसर, तर आपण त्याच पद्धतीने काढणार आहोत. हे राहिलेलं पण गवारीच्या शेंगा आपण काढून घ्यायच्या आहेत आणि मिक्सर असं बंद चालू बंद चालू करून बिना पाणी टाकण्याचंच काढायचं आहे.
हे पाहता पाहू शकता तुम्ही, असं जाडसर मी असं बारीक केलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं टाकून मस्त असं कलर आलेला आहे त्याला, दोन याच्यात काढलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. हे पाहता पाहू शकता तुम्ही, कढईमध्ये आपण एक दोन मोठे चमचे भरून तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी अशी मोहरी टाकूया फोडणीसाठी. मोहरी चांगली तडतडायला लागली की त्याच्यानंतर जिरे टाकू. जिरे चांगले तडतडले की आपण थोडासा लसूण असा क्रश करून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये, तो टाकून देऊ. त्याला मस्तपैकी हलवून घेऊया. थोडंसं लालसर व्हायला लागलं की मी असे दोन मोठे कांदे कापलेले आहेत उभे, तर ते पण टाकून देऊ आणि तो पण फ्राय करून घेऊया आपण. तिची टेस्ट खूप वेगळी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि चांगलं तळून घेऊया आपण. तळता तळता आपण काय करू, याच्यामध्ये थोडंसं असं हिंग पावडर टाकू. त्यानं काय होतं, चव खूप छान येते भाजीला. थोडंसं हिंग पावडर पण टाकलं आहे, ते पण तळून जाईल याच्यासोबत छानपैकी. आता याला मस्तपैकी याचा फक्त कच्चेपणा कमी होईपर्यंतच आपल्याला कांदा तळायचा आहे, जास्त काही तळून घ्यायचा नाहीये. हे पहा, कांदा आपला मस्तपैकी तळ हे झालेला आहे, फ्राय झालेला आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे, वास येणार नाही कांद्याचा. आता ह्या कंडिशनला आपण काय करूया, या कंडिशनला काय करूया आपण थोडंसं हळदी पावडर टाकूया. एक अर्धा चमचा हळदी पावडर टाकलं. त्यानंतर मी लाल मिरची अशी जाडसर बारीक केलेली होती, ती एक आपल्याला गरजेनुसार आपण जेवढं तिखट खाणार ना तेवढं टाकते. मी एक दीड अडीच चमचा जवळपास टाकलेला आहे. त्यानंतर काय करूया, थोडासा त्यानंतर काय करू, किचन किंग मसाला टाकू एक चमचा, त्यांना पण खूप छान चव येते. आणि एकदम थोडासा असा गरम मसाला टाकणार आहोत. आता हे सगळं आपण जिन्नस हलवून घेऊया, जेणेकरून ते तेलामध्ये चांगले फ्राय झाले की त्याची चवही खूप छान लागते आणि मिरची पण चांगली तळला जाईल, जेणेकरून आपल्या पोटाला त्रासही होणार नाही. हा खिमा इतका छान आणि इतका टेस्टी लागतो ना की तुम्ही नक्कीच करून बघा हे खिमा एकदा. तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर देखील करा. आता काय करू, हे चांगलं तळलेलं आहे, या कंडिशनला आपण काय करायचं आहे, एक छोटासा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे एकदम बारीक असा, तो आणि कढीपत्ता सोबत टाकत आहे. त्याला पण त्याला पण थोडं चांगलं फ्राय होऊ देऊया आपण. आणि ज्या कंडिशनला आपण <clears throat> tomato टाकलेला आहे त्या कंडिशनला आपण मीठ तर टाकणारच आहोत.
अंदाजे मीठ टाकून घ्यायचं आहे, जेवढं भाजीला योग्य प्रमाण लागतं तेवढं. कोणी कमी खातं कोणी जास्त खातं, योग्य प्रमाण टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडंसं आपण नरम होऊ देऊया. मी एकीकडे गॅसवर गरम पाणी ठेवलेलं होतं, ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंफार जर जास्त कोरडी वाटायला लागली भाजी तर आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी गरम पाणी मी ठेवलेलं आहे. आता ह्या कंडिशनला आपण पाहू शकता की चांगलं कांदा चांगला बारीक, सॉरी कांदा म्हणते, टोमॅटो चांगला बारीक होत आहे, नरम होऊ लागला. आता त्या कंडिशनला आपण हे सगळं खिमा टाकून देऊया. हे सगळं टाकलेलं आहे जिन्नस आपण आता. आता याला छानपैकी हलवून घेऊया. सुगंध खूप छान आणि खूप खमंग येत आहे, काहीतरी वेगळं. तुम्ही नक्की करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते आणि एकदा बनवली ना तुम्ही तर नेहमी नेहमी बनवणार बनवणारच. कुठं प्रवासात न्यायला, कुठं जाता वेळेस डब्यावर, ऑफिसच्या डब्यावर किंवा मुलांच्या डब्यांवर द्यायला पण खूप छान आहे. चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये. हे हा खिमा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. पण जनरली आजकालचे पोरं सगळे पोळाच खातात, त्याच्यामुळे पोळीसोबतही खूप मस्त लागतो. सुगंध तर इतका अप्रतिम येत आहे, तुम्ही नक्की करून बघा. थोडंसं झाकून बघायचं आहे, मीठचं प्रमाण एकदम बरोबर करायचं आहे. हा इतका टेस्ट लागत आहे, मी थोडंसं चाखून बघितलं, इतका टेस्ट लागत आहे, खूप छान. आता मी एक एकीकडे गरम पाणी जे ठेवलेलं होतं ते आपण याच्यात टाकून घेऊया. आपल्याला जसं जसं पाहिजे तसं करून घ्यायचं आणि मस्तपैकी याला आता शिजू देऊया आपण. ठेवून देऊ आणि शिजू देऊया याला एक पाच सात मिनटं. हे पहा तर आपला खिमा किती छान रेडी झालेला आहे आणि सुगंध तर खूप टेस्टी आणि खूप खमंग येत आहे. अशाच कंडिशनला ठेवूया आपण, कारण थोडासा ओलसर खायला मजा पण येते. नाही तर आपण तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजूनही कोरडा करू शकता त्याला, पण मग ते पोळीसोबत खाता येणार नाही, त्याच्यामुळे आपण थोडासा ओलसरच ठेवूया. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीचा खिमा, gavaricha khima. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपी रेसिपीसाठी बाय बाय.